राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे प्रमुख Sharad Pawar यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल चढवला आहे. शेती, परराष्ट्र धोरण, आरक्षण अशा विविध मुद्द्यांवर त्यांनी सरकारला चांगलंच धारेवर धरले. चला या सर्व गोष्टींमध्ये थोडं खोलवर जाऊन बघूया आणि समजून घेऊया काय आहे यामागचं कारण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. Nashik मध्ये एक दिवसीय प्रशिक्षण शिबिरात बोलताना Sharad Pawar यांनी शेतीवरून केंद्र सरकारवर थेट टीका केली. आज केंद्र सरकार शेतकऱ्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करते असं म्हणत त्यांनी नाराजी व्यक्त केली. कांदा निर्यातीवर घातलेल्या बंधनांमुळे आणि शेतीला योग्य भाव न मिळाल्याने शेतकरी हतबल झालेत असं त्यांचं मत आहे. Nashik हा शेतीत अग्रेसर जिल्हा आहे, जिथे कांदा, सोयाबीन सारख्या पिकांची भरघोस उत्पादन होतात, पण तरीही Nashik जिल्हा बँकेची अवस्था बिकट आहे आणि शेतकऱ्यांवर प्रचंड थकबाकीचं ओझं आहे असं पवार यांनी सांगितलं. त्यांनी Nashik च्या शेतकऱ्यांच्या इतिहासाचाही उल्लेख केला. हा जिल्हा आधुनिक शेतीचं प्रतीक आहे. शरद जोशी यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून संघर्ष केला आणि ती सुरुवात Nashik मध्येच झाली होती असं सांगत त्यांनी शेतकरी चळवळीचं कौतुक केलं. पण आजच्या सरकारवर त्यांनी नाराजी व्यक्त करताना असंही सांगितलं की शेतकरी आत्महत्याचं प्रमाण वाढतंय. फक्त गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात एक हजार एकशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि यात विदर्भातील शेतकरी सर्वाधिक आहेत. सरकार बघ्याची भूमिका घेते हे चिंताजनक आहे. त्यांनी शेतकरी संघटनांना अधिक बळकट करण्याचं आवाहन केलं. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असतील तर संघटना प्रभावी हव्या असं ते म्हणाले. शिवाय अमेरिकेकडून शेतीच्या गोष्टींच्या आयात करणं हे शेतीसाठी धोकादायक ठरू शकतं असा इशाराही त्यांनी दिला. Sharad Pawar यांनी यावेळी परराष्ट्र धोरणांवरही सरकारवर टीका केली. देशाचा नकाशा बघा, पाकिस्तान, नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका हे सर्व देश आपल्यासोबत नाहीत. बांगलादेशच्या स्वातंत्र्यासाठी भारताने कष्ट केले, पण आज तिथली परिस्थिती उद्ध्वस्त आहे. पंतप्रधान Narendra Modi ंनी आता परराष्ट्र धोरणांवर गंभीरपणे विचार करायला हवा असं ते म्हणाले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नव्या कर धोरणांवरही त्यांनी भाष्य केलं. ट्रम्प प्रत्येक गोष्टीवर टॅक्स लावण्याच्या नीतीवर आहेत, हे आपल्यासाठी चिंतेचं आहे असं ते म्हणाले. आरक्षणाच्या मुद्द्यावर Sharad Pawar यांनी सरकारच्या धोरणांना टोला लगावला. राज्य सरकारने ओबीसींसाठी एक समिती नेमली जिथे सगळे ओबीसी नेते आहेत. दुसरीकडे मराठा समाजासाठी समिती आहे जिथे सगळे मराठे आहेत. अशा एका समाजाच्या कमिट्या करणं योग्य नाही. सरकार हे सर्व समाजाचं आहे आणि समाजाची वीण जपायला हवी असं ते म्हणाले. त्यांनी हैदराबाद गॅजेटवर आधारित निर्णय आणि बंजारा समाजाला आदिवासी म्हणून स्थान देण्याच्या मुद्द्यावरही नाराजी व्यक्त केली आहे.
असे निर्णय घेतल्याने समाजात कटुता वाढते आणि महाराष्ट्राची सामाजिक वीण सुटू लागते, हे चिंताजनक आहे, असं पवार यांनी सांगितलं. Nashikला आपला विशेष आधार असल्याचं सांगताना Sharad Pawar यांनी येथील इतिहासाचं कौतुक केलं. Nashik हा गांधी नेहरू विचारधारेचा जिल्हा आहे. स्वातंत्र्यपूर्वी येथे वर्किंग कमिटीची बैठक झाली होती, जिथे महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरू उपस्थित होते. यशवंतराव चव्हाण यांनी Nashikमधून खासदारकी मिळवली होती आणि त्यांनी देशाला प्रगतीच्या दिशेने नेलं, असे ते म्हणाले. त्यांनी कुसुमाग्रज, भाऊराव हिरे यांसारख्या Nashikच्या सांस्कृतिक आणि साहित्यिक वारशाचाही उल्लेख केला. शेवटी Sharad Pawar यांनी शिक्षकांच्या प्रश्नांवरही सरकारला सुनावलं. मी छप्पन वर्षे विधानसभेत, लोकसभेत, राज्यसभेत कामं केली आहे. निधीची तरतूद कशी करायची हे मला चांगलंच माहिती आहे. शिक्षकांच्या प्रश्नांवर सरकारने एक दिवसात तोडगा काढावा, नाहीतर ही वेळ येऊ देऊ नका, असा इशारा त्यांनी दिला. मित्रांनो, आजच्या बातमीत आपण Sharad Pawar यांच्या Nashikमधील भाषणाचं सगळं रंगीत तपशील बघितलं. शेती, परराष्ट्र धोरण, आरक्षण आणि सामाजिक वीण या सर्व मुद्द्यांवर त्यांनी सरकारवर टीका केली. Nashikच्या शेतकऱ्यांचं दुखणं, त्यांचा इतिहास आणि गांधी नेहरू विचारधारा यांचं मिश्रण करत त्यांनी आपलं मत चांगलंच मांडलं. आता प्रश्न असा आहे की सरकार या टीकेला कसं उत्तर देणार आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांना कधी न्याय मिळणार? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol M H आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.